बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाकडे धन दौलत पद पैसा प्रसिद्धी पाहून जवळ आलेली माणसे ही काही क्षणात तुटतात, पण ज्ञानाने विचाराने व जवळ आलेली माणसं मात्र जीवनभर सोबत राहतात. उदाहरणार्थ, एका गावातील एका गल्लीतील दोन तरुणाकडे एकाकडे धन दौलत पद पैसा प्रसिद्धी होती त्याच्या वडिलापासून, म्हणजे त्याच्या वडिलाकडे होती आणि त्याच्या वडिलाकडे होती धन दौलत प्रसिद्धी, पाहू धन दौलत पद पैसा प्रसिद्धी होती. त्याचा पाहून त्याच्या वडिलाचं पाहून त्याच्या मुलासुद्धा काही लोकांनी दिलं होतं, कारण त्याच्या वडिलाचा स्वभाव कसा होता की धन दौलत पद पैसा प्रसिद्धी गोरगरिबांना मदत करायचा, म्हणजे पैसे आदल्याची कशाची काही काम आलं कसं आलं तर ते काम करायचा. मग ते लोकंसुद्धा त्याला हे करायचे, मान सन्मान करायचे. मग त्याच्या मुलाचंही म्हणजे वडिलाचंही मान सन्मान करायचे आणि त्या वडिलाचाही मान सन्मान करायचे. दुसऱ्याकडे माझं तसं नव्हतं, दुसऱ्याकडं फक्त गरिबी होती, मात्र त्याच्याकडं ज्ञान विचाराचार भरपूर होतं. त्याच्याकडं धन दौलत होत प्रसिद्ध होती, त्याच्या वडिलाकडं होती. त्याच्या वडिलाकडे लोकं काय करायचे, जर एखाद्या माणसाने त्याला व्याजाने पैसे दिले, त्यातले समजा कोणाचं 500 रुपये व्याज झालं तर तो 400 रुपये घ्यायचा आणि 100 त्याला सूट द्यायचा. तर माणसं काय करायचे, बाबा आपल्याला सूट दिली, मग माणसं त्याला काही पार्टी द्यायचे, काही करायचे त्या माणसाला. मग असं करता करता त्या मुलालासुद्धा देऊ लागले. मग पिणं खाणं सर्व त्या मुलालासुद्धा करू लागला. मग त्याचं पायी काय झालं, याच्याकडं त्या माणसाकडची धन दौलत पद प्रसिद्धी होती, ते सर्व यायच्या पायी व्यसनापायी केलं. आणि दुसऱ्या माणसाकडं मात्र मुलाकडे जे होतं त्याच्याकडं काहीच नव्हतं, परंतु त्यानं त्याच्या ज्ञानाच्या विचाराच्या व कार्याच्या जोरावर हे सर्व काही मिळवलं होतं आणि तो मोठा झाला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि मग एवढंच की जर धन दौलत पद पैसा प्रसिद्धी असेल तर वाईट व्यसनाच्या कार्याच्या नादी न लागता चांगल्या कार्याच्या नादी लागा, चांगलं कार्य करा, तेव्हाच तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होऊ शकता. नसता असं वाईट व्यसनाच्या नादी लागून स्वतःचं आयुष्य भविष्य बरबाद करू शकता. एवढ्या ठिकाणी सांगा बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना तो लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठल्या कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्या कामात पडेल. एवढ्या ठिकाणी सांगत बंधू, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.